नमस्ते, मी सुजाता राजेंद्र गिलबिले. माझी वंशावळ जुळण्यासाठी माझी कुणबी दाखल्यात माझी नोंद सापडली माझे पंजोबापासूनचे खापर पंजोबापासून. परंतु मला तो माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी, मला दोन मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी जो कुणबी दाखला लागतोय तो काढण्यासाठी मला भर असे काही एजंट आहेत, त्यांनी माझ्याकडे प्रत्येकी दाखल्याचे पंधरा पंधरा हजार रुपये सांगितले. पण परंतु माझी कॅपॅसिटी नाही आहे, कारण मी एक सिंगल पॅरेंट्स आहे. मा मी इतकं भरू शकत नाही. मी अगदी दहा हजारावर कामाला आहे, तर मी पंधरा पंधरा हजार रुपये भरून मी मुलांचे दाखले कसे काढू शकतात? कृपया मला काही करून माझी नोंदणी सापडली तर मला सर्वसाधारण महिला असून मला कृपया करून मदत करावी आपण, इतकीच विनंती आहे आपणास. या संकटातून मला मोकळं करा, नाही तर माझ्या मुलांचं शिक्षण, जर मला दाखला मिळाला नाही तर माझ्या मुलांचं शिक्षण अर्धवट राहील.
तर या ठिकाणी गिलबिले ताई आहेत, या मुंबईवरून आल्यात आणि आपली मागणी तीच आहे की एखाद्या बहिणीला, एखाद्या माऊलीला जर एवढं रडायची वेळ येत असेल, ती मुंबईवरून आलेली आहे, तिची दोन मुलं आहे, त्यांच्या परिवारातील इतरांनी दाखले काढलेत, परंतु ह्या माऊलीला दाखला का मिळत नाही? तर आता ती मुंबईहून आलेली आहे आणि मुंबईहून आल्यानंतर जर तिला आठ दिवस ते डॉक्युमेंट काढण्यासाठी लागणार असतील तर ती आठ दिवस चकरा मारणार का? आणि मग
राहायची सोय नाही आहे इथे माझी. मुलं दोन जवान जवान मुलांना टाकून इथं सर यायला लागतंय मला.
म्हणजे एवढी गंभीर परिस्थिती जर असेल, हा भ्रष्टाचार हेच मूळ आहे याच्या मागचं. आणि म्हणूनच आपण मागणी केलेली की जे आपण अर्ज देतोय जुने सातबारे काढायला, वंशावळीतील संबंध जुळवण्यासाठी, ते चोवीस तासाच्या आत जर मिळाले तर ही माऊली, ही बहीण जी आहे, ही ताई एका दिवसात ते तिची फाईल तयार करू शकते. आणि जी नोंद आहे ती वाचण्यासाठी एखाद्या एजंटला का द्यावी तिने? सरकारकडे जर आपल्या तीनशे कोटी रुपयाचा निधी फक्त आपल्या रेकॉर्ड आपल्या रजिस्टर ऑफिसमधून मिळतो तर मग आपला मोडीलिपी वाचक का नसावा? आणि म्हणून ह्या ताईची जी समस्या आहे ती दूर व्हावी, तिला सहजपणे ते आपल्या मुलांचा दाखले मिळावेत काढून, म्हणून आपण या ठिकाणी लढतोय. आणि मी आमच्या योद्धा सैनिक संघटनेच्या वतीनं त्या ताईंना काय डॉक्युमेंट लागतात, जे डॉक्युमेंट लागतात ते सर्व त्यांनी इथे आणून द्यावेत, या ठिकाणी त्यांचे पर्सनल डॉक्युमेंट आणून द्यावेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त इथून जे डॉक्युमेंट लागणार आहे आपल्या रेकॉर्ड रूममधून ते डॉक्युमेंट काढण्यासाठी, त्याचा अर्ज भरण्यासाठी आणि कुणबीचा संपूर्ण प्रकरण तयार करण्यासाठी आम्ही संपूर्ण मदत करू. आणि त्याच्यानंतर जे काही सर्कल चौकशीचा विषय असेल त्यावेळेला फक्त तिथे दोन माणसं लागतात, त्यावेळेला त्यांनी येऊन त्या ठिकाणी सर्कल चौकशीला आपलं एक अहवाल तो तयार करण्यासाठी त्या ठिकाणी हजर राहो आणि ते कुणबीचा दाखला आपला सबमिट होऊन जाईल. आणि असा हा दाखला काढण्यासाठी केवळ पाचशे किंवा हजार रुपये खर्च खूप झाला हो.